काय मग आजकाल लय पोरी तुमच्या रील्स बघायला लागल्यात.
आहे रील स्टार म्हणल्यावर फेमस होणारच की मी आता.
वय झालं लय मोठं अमिताभ बच्चन. मी पण आहे की.
हां, ठीक आहे. <laughs>
मी अनिता नावाची भूमिका केली आहे, जी ब्युटी पार्लर चालवणारी आहे. अनिता खूप साधी सरळ बाई आहे. तिच्या आयुष्यात फक्त नवरा आणि मुलं याशिवाय काहीच नाहीये. पॉझिटिव्ह आहे, कारण थोडीफार नवरा बायकोचं जे नातं असतं सुंदर, तशीच अनिता आणि भानुदास आहे. भानुदास रील्स बनवतो, लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, त्याला सगळे ओळखतात. मुली बायकांचं त्याला अटेन्शन खूप मिळतं. सो तिचा तुम्ही बघितलं असेल एक सीन आहे ज्यात एक मुलगी बोलते की आजकाल भानुदासचे खूप रील्स व्हायरल होत आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत, छान रील्स बनवतो. तर मला असं थोडं पजेसिव्ह होतं अनिताला आणि ती घरी येऊन बोलते की आजकाल लई पोरी तुमच्या रील्स बघायला लागल्यात. त्याच्यावर तो निरागसपणे म्हणतो की अगं रील स्टार आहे, बघणारच की मला. सो अशी ती अनिता आहे आणि भानुदासचं नातं आहे. अनिता म्हणजे स्वप्न बघणारी आहे. ती कितीही गरीब असली तरी तिला आजच्या काळाप्रमाणे अपडेट राहायचंय. सो तिच्याकडे जर सायकल असेल तर आपल्या मुलांकडे बाईक असली पाहिजे, बाईक असेल तर आपल्या मुलांकडे चार चाकी असली पाहिजे. अशी मोठी मोठी तिच्यासाठी ती मोठीच स्वप्न आहेत. म्हणजे चार चाकी म्हणजे खूप मोठी गोष्ट. आपल्या शेजारच्यांनी बाईक घेतली म्हणजे आपल्याकडे पण पाहिजे, अशी ती अनिता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या सिनेमाची खासियत सगळे सांगतायत, मराठी कलाकार आणि डिरेक्शन टीम, टेक्निकल टीम सगळी केरळचे लोक आहेत. त्यामुळे हीच मला असं वाटतं खासियत आहे, ज्यांना मराठी आणि हिंदीसुद्धा येत नाही अशा लोकांनी मराठी सिनेमा बनवला आहे. अशा लोकांचं मराठीवर असलेलं प्रेम, संस्कृती आणि आपल्या मातीवर असलेलं प्रेम दिसतं. सो ही खास म्हणजे आज मी सांगते की रील स्टारवर एकही सिनेमा आजपर्यंत आलेला नाहीये किंवा साऊथच्या लोकांनी मराठी सिनेमा बनवलाय, हा पहिला सिनेमा आहे. So yes.
नमस्ते, मी Bhushan Manjule. हा माझा पहिल्यांदा मुख्य भूमिकेतला सिनेमा आहे. याच्या अगोदर तुम्ही मला पिस्तुल्या, फॅन्ड्री, सैराट, झुंड, घरबंदूक बिर्याणी, नाळ 2 इत्यादी सिनेमांमध्ये पाहिले असेल. उमेश कुलकर्णींच्या हायवे एक सेल्फीमध्ये छोटा रोल होता. कारखानीसांची वारीमध्ये मी एक छोटा रोल केला आहे. पण पहिल्यांदा मी आता मुख्य भूमिकेत या फिल्ममध्ये दिसत आहे. तुझी ओळख करून दे, नंतर सिनेमाबद्दल बोलूयात.
नमस्कार, मी Urrmela Jagtap. याआधी मी रौद्र, सुभेदार, श्यामची आई ज्याला नॅशनल मिळाला यावर्षी, या सिनेमात मी काम केलंय. पुढच्या वर्षी गजेंद्र अहिरेंची एक फिल्म येईन जी पोर्ट्रेट नावाची फिल्म आहे. सो अशा बऱ्याच सिनेमांमधून मी लोकांपर्यंत पोहोचत आली आहे. आणि सगळ्यात सुंदर आणि लोकांपर्यंत पोहोचणारा सिनेमा माझा म्हणजे reel star. So reel star बाबतीत मारूया गप्पा आपण.
चित्रपटाबद्दल सांगा ना.
<clears throat> रील स्टार हा सिनेमा एका रील्स बनवणाऱ्या, म्हणजे जो एक हॉकर आहे, फेरीवाला भानुदास, त्याच्या आयुष्यावरती आधारित आहे. हा काल्पनिक सिनेमा आहे. सुधीर कुलकर्णी नावाचा माझा मित्र आहे, त्यानं ह्या फिल्मची कथा लिहिली. पटकथा आणि संवाद रॉबिन सर जे दिग्दर्शक आहेत त्यांनी आणि सुधीरनं एकत्रित लिहिल्या. मुळात हा सिनेमा रील्स बनवणाऱ्या एका व्यक्तीचा जरी असला तरी त्यात जीवन जगताना अनेक अडथळे, समस्या जीवनात येतात, तर त्या टॅकल कशा करतात किंवा त्या करता करता काय ट्विस्ट टर्न किंवा काही रंजक कथा घडते का त्याच्या आयुष्यात, तर असा सिनेमा आहे. भानुदास हा पंचक्रोशीतल्या वेगवेगळ्या बाजारात, तालुका प्लेस किंवा गावाकडच्या ठिकाणी तो वेगवेगळ्या बाजारात सायकलवरती पिशव्या अडकून, म्हणजे गृहोपयोगी वस्तू ज्या आहेत की खेळणीपासून चाळणीपर्यंत ज्या काही किचनमधल्या वस्तू आहेत त्या सगळ्या तो बॅगेत पिशव्यात त्याच्या भरून विकतो आहे. आणि हे सगळं करत असताना तो बच्चन साहेबांचा, अमिताभ बच्चन यांचा खूप मोठा फॅन आहे फिल्ममध्ये, की तो त्यांच्या गाण्यांवर, त्यांच्या आवाजाच्या लकबीवर तो खूप मोठा त्यांचा फॅन आहे. तर ते सगळं तो रील्स बनवण्यासाठी, त्या वस्तू विकण्यासाठी त्याच्या आठवडी बाजारातल्या हे सगळं तो उपयोगात आणतोय. आणि त्याच्या आयुष्यात त्याची बायको अनिता, जिचा रोल उर्मिलाने केला आहे, तर माझ्या पत्नीचा रोल, बायकोचा रोल उर्मिला केला आहे. तिने दोन मुलांच्या आईचाही त्यात भूमिका इतकी छान वठवलेली आहे. तर हा सिनेमा भानुदास आणि एका त्याची जी काही बायकोची आणि त्याची एक इच्छा आहे की आपण आता तुम्ही किती दिवस सायकलवरती वस्तू विकणार, तुम्ही पण बाईक घेतली पाहिजे, मोटरसायकल घेतली पाहिजे. आणि ती मोटरसायकल घेतल्यानंतर एका आठवडे बाजारात एका बॉम्बस्फोटात चोरी होते. तिथपासून ट्विस्ट आहे या फिल्मचा आणि ते एका मोठ्या नेत्याचा कसा पर्दाफाश करते अशी ती गोष्ट आहे. आणि ह्यात तुम्हाला म्हणजे आबालवृद्धांचा हा सिनेमा आहे, सगळेजण ह्या सिनेमाला पाहू शकतात, जाऊ शकतात. असा सिनेमा आहे की जो एका रील स्टारची कथा आहे. आणि याचा तुम्हाला म्हणजे टॅगलाईनमध्येच आपण अधोरेखित करतो की एका सामान्य माणसाची असामान्य अशी असामान्य लढ्याची कहाणी, असा तो लढा आहे भानुदासचा.
काय हॅपी एंडिंग आहे की नाही? लढा काय?
सॉरी,
लढा कसला आहे?
लढा म्हणजे आता हे स्पॉइलर होईल तुम्हाला सांगितलं तर, कारण की एक रील स्टार की जो थोडक्यात तो शिक्षण कमी आहे पण तो रील्स करतोय आणि बच्चन साहेबांच्या गाण्याचा फॅन आहे, तर तो कुठंतरी त्याच्यातली जी काही गोष्ट आहे तर ती ह्या सगळ्या त्यांच्या त्या व्यवस्थेला उलथवण्यासाठी तो सगळं वापरतो.
दिग्दर्शक जे आहेत ते बाहेरचे आहेत, सिमी म्हणजे परदेशात, त्यांनी सिनेमा.
इथे येऊन दिग्दर्शन केलं आहे, कसं काय?
<clears throat> लॉकडाऊनच्या दरम्यान त्यांनी एक हिंदी सिनेमा केला होता अन्य नावाचा, आपले दिग्गज कलाकार अतुल कुलकर्णी यांना घेऊन. पण तो काही कारणास्तव त्या काळात लॉकडाऊन आणि ह्या सगळ्या प्रकरणामुळे तो जास्त लोकांपर्यंत पोहोचला नाही. परंतु त्या केरळवासीय जे माझे दिग्दर्शक आणि प्रोड्युसर आहेत, सिमी रॉबिन आणि इतर मंडळी, प्रोड्युसर जोस अब्राहम, त्यांची एक इच्छा होती की मराठीमध्ये, कारण की आपण महाराष्ट्रात राहतो, पूर्ण भारतामध्ये मराठी सिनेमा हा कंटेंट बेस आहे. खूप वेगवेगळ्या विषयांना आणि छान म्हणजे काय गोष्टी वेगळा आपला महाराष्ट्र आहे की इथं अनेक दिग्गज साहित्यकार घडून गेले. मराठी भाषा, कविता इतकी समृद्ध आहे आपली. तर त्यांना मराठीत सिनेमा करायचा होता. माझा मित्र शिव लोखंडे, जो की प्रोड्युसर आहे, त्यानं मला सुचवलं की अरे अशी अशी मंडळी आहेत की जी केरळची आहेत आणि त्यांना मराठीत एक सिनेमा करायचा आहे. तर माझ्यासाठी ती एक संधी वाटली की बाबा मी आजवर इतक्या माझ्या 2-3 लिहिलेल्या स्क्रिप्ट घेऊन मी फिरत होतो प्रोड्युसर मिळवण्यासाठी, पण त्याचं म्हणणं होतं की ही गोष्ट जी आहे ही भानुदासची गोष्ट, आणि त्यावेळेस त्या फिल्मचं नाव सायकल होतं त्या स्क्रिप्टचं. पुढे प्रोड्युसरला ऐकवताना मी याचा रील स्टार केलं. मग ह्या दरम्यान मी त्यांना भेटलो, ह्या भेटीच्या दरम्यान, आणि त्यांना मी ऐकवलं ही गोष्ट ऐकवली रिसायकल. ती त्यांना ऐकवताना पुण्यातून मुंबईला गेलो, गोरेगावला ह्या फिल्मचं नॅरेशन द्यायला सिमी सरांना, आणि एका हॉटेलला ही गोष्ट त्यांना ऐकवताना मला एक वाटत होतं, सुरुवातीला गोष्ट तर आवडली होती सुधीरनी सांगितलेली, पण मला वाटत होतं की हे कॅरेक्टर कुठंतरी आणखीन कॅरेक्टरायझेशन पाहिजे, त्याला काहीतरी अलंकारिक त्याचं आयुष्य पाहिजे. म्हणून ही गोष्ट ऐकवता ऐकवता मला कुठंतरी असं सुचलं की अरे तो रील्स बनवतो, बच्चन साहेबांचा फॅन आहे, त्याच्या सायकलवरती बच्चन साहेबांचे कटआउट्स आहेत, टिकट आहेत, स्टिकर्स आहेत, असं ते कॅरेक्टर मी त्यांना ऐकवलं आणि ते एकमुखानं त्यांना आवडलं. त्याचं टायटल पण मी सांगितलं त्यांना की रील स्टार असं टायटल असू शकतं, आणि त्यांनी एकमुखानं मान्य केलं दोघा तिघांनी सगळ्यांनी की अरे कारण की रील्स आणि रील स्टार आत्ताचं जे काही सगळं प्रकरण आहे सध्या की म्हणजे आज तुम्ही पत्रकार आहात, तुमच्यासमोर बोलतोय, पण एखादा गावातला खेड्यातला माणूससुद्धा तो आज त्याच्या मोबाईलमधून पत्रकारिता करू शकतो, इंडिव्हिज्युअल पत्रकारिता. कुठं अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, काही चांगलं घडत असेल, वाईट घडत असेल, काही जगावेगळं घडत असेल, सुंदर वाईट घडत असेल, तर तो आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. असं एक रील स्टार म्हणून मी ह्या फिल्मचं टायटल रील स्टार असं सांगितलं आणि त्यांना खूप आवडलं. एकंदरीत ह्या फिल्ममध्ये म्हणजे जसं की आता <clears throat> Mahendra सरांनी सांगितलं, महेंद्र सरांनी ह्या फिल्मचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत. आम्ही हा सिनेमा कल्याण अंबरनाथच्या जवळ MIDCच्या जवळ काकोळे नावाचं गाव जे आहे मलंगगडाच्या पायथ्याशी, की जे आदिवासी पाडा आहे, आणि फिल्मची कथेची गरज होती की एक खेडेगाव पण पाहिजे आणि तालुका प्लेस पण पाहिजे, आणि आम्ही तिथं शूट करायचं ठरवलं, कारण की सगळ्या अर्थानं सर्व अर्थानं ते कन्व्हिनियंट होतं की जिथं हॉटेल पण आहेत, लगेच खेडेगाव आहे, शहर पण आहे, आणि सगळ्या गोष्टी तुरंत अवेलेबल होतील. हॉटेलिंग तुम्हाला तर माहिती आहे, फिल्मची जी काही 100-150 माणसं असतात त्यांना राहण्यासाठी वेगवेगळी हॉटेल्स लागतात, केटरिंगसाठी एखादा गोडाऊन हॉल लागतो, म्हणजे जे काही आम्हाला हवं होतं तर ते आम्हाला हाकेच्या अंतरावर लोकेशन पण आणि आमचा स्टे पण असं आम्हाला भेटलं. आम्ही तिथे ते केलं, शूट केलं. आणि ह्या फिल्मचं वेगळेपण म्हणजे जसं की रील्स म्हणलं की तुमच्या लक्षात येत असेल, रील्स म्हणालं की कोलॅबरेशन आलंच, म्हणजे कोलॅब करणं आणि कोलॅबरेशन. तसंच हे मल्याळम टेक्निशियन आणि महाराष्ट्रीयन कलाकार अभिनेते ह्यांचंही कोलॅबरेशन आहे. म्हणजे माझ्या फिल्मचे दिग्दर्शक DO आहेत, जसं की अब्बास मस्तान आपल्याला माहिती आहे, तशा या फिल्मला दोन दिग्दर्शक आहेत, एक सिमी जोसेफ आणि रॉबिन वर्गीस. माझ्या फिल्मचे प्रोड्युसर जॉस अब्राहम, त्यानंतर DOP माझे शिनू चाको, त्याचे म्युझिक दृश्यम पहिला जो केरळमधला जो मोहनलाल यांचा दृश्यम आहे त्याचे म्युझिक डायरेक्टर विनू थॉमस यांनी 3 गाणी केली आहेत. माझा मित्र शुभम भट जो की नागपूरचा आहे, तो आत्ता गेली 5-6 वर्ष झालं चेन्नईला AR Rahman साहेबांकडे तो शिकतो, त्यांना असिस्ट करतो, त्याने एक गाणं केलेलं आहे. आणि एडिटिंग तिकडचंच टिजोचं, म्हणजे टेक्निकल बाजू त्यांची आहे आणि आपण महाराष्ट्रीयन कलाकार, आपले लोकेशन्स आणि आपली भाषा, तर असं एक हे कोलॅबरेशन आहे की जे रील स्टार ह्या नावामुळे ते कोलॅबरेशन आपलं आणि केरळवासियांचं आहे. पण हे सगळं कोलॅबरेशन पूर्ण भारतभर आणि जिथे जिथे महाराष्ट्रीयन मंडळी असतील जगभरात तर त्यांच्यासाठी हे कोलॅबरेशन आहे. त्यांनी निश्चितच 14 नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात हा सिनेमा पाहावा. की जे दिग्गज कलाकार साऊथचे आहेत, विजय थलापती असतील, विजय सेतुपती, धनुष, अनेक दिग्गज कलाकारांना ज्यांनी आपल्या कलेनं त्यांच्या फाईटनं सगळ्यांना संमोहित केलं आणि ते त्यांचे फाईट मास्टर म्हणून त्यांना लाभले, ते पण मला माझ्या फर्स्ट सिनेमाला जो की ॲक्शन पण आहे फिल्ममध्ये, जॅकी जॉन्सन यांनी तो माझा सिनेमा फाईट मास्टर म्हणून त्याची जबाबदारी स्वीकारली आहे. ॲक्शन तर आहेच आणि ॲक्शन म्हणजे फिल्म म्हटलं की तुम्ही तर संदेश देताच सरते शेवटी, पण सिनेमा हा सर्व अर्थाने एंटरटेनिंग झाला पाहिजे असं आमच्या सगळ्या टीमचं म्हणणं होतं. त्यात फाईट आहे, ड्रामा आहे, ट्रॅजेडी आहे आणि एका पातळीवरती याची गाणी पण अतिशय सुंदर आहेत. 2 गाणी आली आहेत यूट्यूबला, एक टीजर आणि एक ट्रेलर आलेला आहे. तर याच्यावरून तुम्हाला अंदाज येत असेल की हा ग्राफ खूप मोठा आहे, याचा कॅनव्हास मोठा आहे आणि मी सांगायची गरज नाही, मी सांगतोय, मी आवाहन करतोय, मी या फिल्ममधला लीड ॲक्टर आहे. ह्या सिनेमाची पहिली वीट मी जरी ठेवली असेल आणि आज ह्याची एक खूप मोठी इमारत उभी राहिली तरी पण मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही हे सगळे 2 गाणे आणि टीजर ट्रेलर बघून सिनेमात नक्कीच जाल अशी आशा करतो.